कावळा हा एकच पक्षी आहे जो गरुडाला चावा घेण्याचे धाडस करतो. तो गरुडाच्या पाठीवर बसतो आणि त्याच्या गळ्याला चावा घेतो, परंतु गरुड त्याला प्रतिसाद देत नाही, कावळ्याशी लढा देत नाही किंवा कावळ्यावर आपला वेळ वाया घालवत नाही. फक्त त्याचे तो पंख उघडतो आणि आकाशात उंच उंच भरारी घेण्यास सुरुवात करतो. खरं तर उडान जितके जास्त होते तितके श्वास घेणे कठीण होते आणि मग ऑक्सिजनच्या अभावामुळे कावळा आपोआप कोसळतो. आपला वेळ कावळ्याबरोबर वाया घालविणे थांबवा. फक्त स्वतः उंच उंच उडत राहा, सतत काम करत राहा. कमकुवत असेच संपतील. धन्यवाद मित्रांनो. गोष्ट छोटी पण आशय खूप मोठा सांगून गेली. या व्हिडिओमधून तुम्हाला काय शिकायला मिळाले मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं Jeevanekrangmanch हे चॅनल Subscribe करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहतील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन इन्स्पिरेशनल व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevanekrangmanch.